Hello guys, welcome back to another vlog. आणि आज असा सीन झाला आहे, मी आज सुट्टी घेतली. कारण सुट्टी का घेतली तुम्हाला सांगणारच मी. आणि <clears throat> आज उठलो तर सकाळपासून पाऊस चालू आहे, कुठे बाहेर जायची म्हणजे पण हे नाही आहे, कंटिन्युअस पाऊस चालू आहे. आणि <clears throat> असं झालं आहे की आता तिला पेन चालू होऊन राहिले. आज तर हिच्याकडून काही होऊन नव्हतं राहिलं, पेन थोडेसे जास्त होऊन राहिले ते, म्हणून मी मेल केला TLला की म्हटलं आज तर होऊ शकणार नाही, कारण की रात्रीपासूनच हिला पेन होऊन राहिले आहे कमरेत वगैरे. कारण की अशा वेळेस काम करणं, काम करायला लावणं हे सफिशियंट नाही आहे. तरी मी सगळे कामं केले. तिला म्हटलं जेवढं होईल तेवढं रेस्ट कर. नाश्ता वगैरे तिने केला, करतो बोलली ती. आणि आज मी त्यासाठी सुट्टी घेतली आहे, कारण की म्हटलं चला आज तर. आणि ती मी पहिले पण तसं सांगून ठेवलं होतं की मॅनेजरला की अशी कंडिशन आहे की कधी पण मला सुट्टी घ्यायची वेळ येऊ शकते. तर ठीक आहे चला, तेवढं सपोर्टिव्ह आहे म्हणून तेवढं काही नाही. आता कसं आहे ना, कधी पण जायची वेळ येऊ शकते, तर ते नाही सांगू शकत ना की मग मी असं नाही, तेव्हा ते मेल वगैरे पण नाही करू शकणार मी, कारण अशा कंडिशनमध्ये तर पॉसिबल नाही आहे. मी एकटा आहे करणारा, तर पॉसिबल होत नाही ते त्या सगळ्या गोष्टी. आणि दिवस आमचा असाच जाते. आज तर बाहेर जायचं म्हणत होती, कारण की थोडंसं ज्यूस वगैरे जे आहे ते प्यायला सुरुवात. आणि काल आम्ही जे बघितलं होतं पपई खायत असते बोलले. आणि कोणी आता तुमच्यामधून पण कोणी असे राहतील की ते सांगतील की पपई नाही खायला हवी, पण कसं असतं ना, आम्ही कोणती गोष्ट करतो ते डॉक्टरशी कन्सल्ट करून किंवा मग आता यूट्यूबवर बघाल तुम्ही तर मोस्ट ऑफ गायनेकोलॉजिस्ट व्हिडिओज टाकतात की कसं खायला पाहिजे, किती क्वांटिटीमध्ये खायला पाहिजे आणि कधी खायला पाहिजे. आम्ही ते त्याच क्वांटिटीमध्ये आम्ही कन्झ्युम करत केली. आणि एक मिनटं, तर आम्ही मग त्याच क्वांटिटीमध्ये तिला दिली मी खायला. आणि कारण की कसं आता अशी सिच्युएशन झाली आहे की तो तिला म्हणजे खूप भार फील होऊन राहिला खाली, कारण की पेल्विसच्या वरतीच आहे बेबी आणि जोपर्यंत पेल्विस बोनमध्ये जात नाही तोपर्यंत ते डिलिव्हरीचे काही चान्सेस येत नाही. आणि असं पण बघितलं होतं की आम्ही म्हणजे समजा जर लेबर नाही झाले तर लेबर इंड्यूस केला जाते. आणि त्यावेळेस मग ARM पण केल्या जाते की आर्टिफिशियल मेम्ब्रेन रप्चर म्हणून. तर त्यावेळेस ऑटोमॅटिकली ते मेम्ब्रेन रप्चर झाली की मग पेन सुरू होतात. आणि की आता 38 वीक्स संपेल आता हिचा, 38 वा संपेल आता 14 तारखेला, म्हणजे परवा. आजची 13 आहे, उद्याच संपेल 38 वीक्स. तर 39 वा चालू होईल. तर मग आता मॅडम बघू, उद्या चेक करेल, तेच पेल्विस एक्झामिन करेल आणि माहिती पडेल की डोकं गेलं आहे की नाही गेलं आहे. आता जर आलं असेल तर मग होऊ शकेल ॲडमिट करायला लावेल. असं आहे की समजा जर पेन नाही सहन झाला त्याला एपिड्युरल दिल्या जाते. तर ते पण मी बोलून बघेल मॅडमसोबत की काय एपिड्युरलचं काय प्रोसेस असतात. तर समजा जर ही सहन करू शकेल तर ठीक, नाही तर मग
आज फर्स्ट ट्रायमध्ये कर ना.
हां. आणि थोडंसं फर्स्ट क्रायमध्ये पण जायचं आहे आणि ज्यूस पण पिऊन येऊ आम्ही तिकडून, कारण की थोडंसं पायनॅपल ज्यूस वगैरे प्यायला पाहिजे म्हणते इथे, पण मिळेल का नाही. कालच आम्ही पपई खाल्ली आणि <clears throat> अशा वेळेस गरम पाणी खायला जाते, तुम्हाला पण माहिती असेल, कारण की एक मिनिट. आणि मागच्या आपल्या जे जुन्या जुनी जनरेशन जी होती ती सांगत होती की पपई, पायनॅपल आणि कॉफी वगैरे पिल्या जाते आणि मोस्ट ऑफ त्यांची सक्सेस झाले आहे. डिलिव्हरीच्या टाईमला कॉफी वगैरे दिली तर ते होते डिलिव्हरी नॉर्मल होत. आम्ही तेच प्रोसेस करताय की नॉर्मलकडेच व्हायला हवी. तर बघू काय होते तर पुढची. आणि जर तुम्ही ब्लॉग नसेल बघत तर प्लीज बघा, भले तुम्हाला ब्लॉग घरचे दिसेल, कारण की आता सिच्युएशन अशी आहे की बाहेर जाऊ शकत नाही आम्ही, सो घरचेच दिसेल. पण काही काही आम्ही नवीन ट्राय करायचा करतो आहे, ट्राय करायला करतो आहे की तुम्ही पण बोर नको व्हायला. आणि कमेंट्स छान करत आहे, thank you so much. जे पण ब्लॉग बघून कमेंट करतात त्यांना. पुष्कळसे लोक आहे, जवळचे आहे, कोणी अननोन पण आहे, कोणी न्यू सबस्क्रायबर पण जुळत आहे, ते पण कमेंट करतात. आणि तुम्ही कमेंट बघू शकता आमच्या जुन्या ब्लॉगवर कोणी कोणी केलं आहे, त्यांना हॅट्स ऑफ, thank you. आणि असंच सपोर्ट करत राहा शेवटपर्यंत.
बरोबर.
फुल पांढरा पांढरा झाला आहे तिकडे.
आज दिवसभर राहता तो कंटिन्यू. तर गाईज, तुम्हाला थोड्या वेळ आधी गौरवनी सांगितलं की सुट्टी आज. गौरवनी का सुट्टी घेतलेली आहे आणि मला खरं तर खूप त्रास होऊन राहिला एवढ्यात, काहीच करायची इच्छा होत नाही आहे. अरे लागन ना, भार खूप जास्त होऊन राहिला आहे मला आणि 2 मिनिट पण उभं राहू शकत नाही आहे. इकडे गौरवनी काम काढलं आहे आणि बघा एक दिवस निवांत नाही जात.
म्हणजे सुट्टी असो सुट्टी नसो, सगळे कामं आज सकाळपासून गौरव करत आहे, कारण मला माझ्याकडून तर काही होत नाही आहे. आणि त्यांनी एक्स्ट्राचं पण काम करून घेतलं, आज खाली होता तर. तर सकाळपासून सगळे कामं नाश्त्यापासून जे तोच करत आहे, झाडू पोछापासून माझ्याकडून काहीच होत नाही. मी आत्ता जेमतेम शेंगा कट केल्या आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज बनवत आहे आम्ही, याला पण चापट्या शेंगाला पाट्याच्या शेंगा म्हणतो ना,
हो, म्हणू शकतो आपण.
माझी जीभ चपली बोलता बोलता आणि फोडं पण आले तोंडात, कारण आम्ही पपई खाल्ली त्याच्यामुळे मला पपईमुळे फोडं पण येऊन राहिले तोंडामध्ये. आणि पपई का खाल्ली, कारण असं आईने पण सांगितलं आणि बऱ्याच जणांच्या याच्यातून ऐकलं आहे मी डॉक्टर्सकडनं पण, की आता गरम खायला पाहिजे जेणेकरून डिलेवरीला जरा लवकर हे होईल. आणि आम्ही एवढा वेट करतो आहे, कारण कसं आहे ना, माझा त्रास सहन नाही होत आहे मला, पण जे ज्या वेळेत व्हायचं ते त्याच वेळेत होणार. आणि इकडे माझी आंघोळसुद्धा व्हायचीच आहे. तर तिथे बिल्डिंगवर पूर्ण त्या खारू असतात छोट्या छोट्या, तशा फिरतात खूप साऱ्या. आणि आज एवढा आभाळ आहे की बापरे, अंधार झालेला आहे आणि खूप पाऊस सुरू आहे बाहेर. तर मी म्हटलं त्या गौरवचं काम सुरू आहे वॉशरूमचं, तोपर्यंत आंघोळीला जायला वेळ आहे, तर म्हटलं स्वयंपाकासाठी मी जी काही चिरसार कटकूट लागेल ते करून घेते आणि then मग आंघोळीला जाणार. आज थोडं बाहेर पण जायचं होतं मला, मला फर्स्ट क्रायमध्ये जायची खूप इच्छा होती, पण बघू आता वातावरणाचं तर काही तालतूल आहे नाही, कारण इतका पाऊस सुरू आहे कंटिन्युअसली खूप जास्त आणि वातावरण एक गंभीर झालेलं आहे. आणि मला असं वाटतं कंटिन्यू पाऊस सांगितलाय ना.
A few inches later.
हे बघा पिल्लू काय काय कारनामे करते फालतू, ओला आहे खाली
अरे मी हे करून आहे ना.
आणि ड्रायर नाही करत आहे तू, थोडासा विचार कर,
हो, मी पकडून नाही भिजूनच आहे.
चप्पल तरी घाल कोरडी. का नमुने आमचे ते, असा मिस्त्री तुम्ही बोलवान का घरी? आग्रा मिस्त्री हा अँटिक मिस्त्री आहे आमचा. आणि बघा माझ्या व्हॅनिटीमधलं ड्रायर यूज सुरू आहे मस्त. बघा ड्रायर आणलं मी त्याच्याकडनं, कारण रिस्की आहे हे. अशा मी इलेक्ट्रॉनिक्स वस्तूवर बिलकुल ट्रस्ट करत नाही आणि आमचे कारभारी जरा जास्त कारभार पण करते, सो म्हणून आज कपडेसुद्धा सुकले नाही, कारण कालपासून आभाळ आभाळ होतं. तर आता आंघोळीला जाणार मी, कारण वॉशरूमचं काम झालेलंच आहे जवळपास. गौरवने थोडं ॲक्च्युली काय झालं होतं, बेसिंग जे आहे तिथे थोडा प्रॉब्लेम झाला होता, तिथलं जे सिमेंट आहे ते निघालं होतं थोडं. तर मग आता गौरवला म्हटलं काय ते रिपेअर करणाऱ्याला बोलवा, त्यांना ॲक्च्युली त्यांना थोडं जरी काम दिलं तर त्यांना पैसे भरपूर द्यावं लागतात.
म्हणून मग तो बोलला की सिमेंट आहे आपल्याकडे, मी करतो थोडंसं ते, तर तो तेच करत आहे. अदरवाईज असे नमुने कामं मी त्याला करू देत नाही, पण तो बोलला आता खाली वेळ आहे थोडा, तर मी ते करून देतो. आणि माझी स्किन जरा इग्नोर करा, खूप घाण झालेली आहे. एवढ्यात जरा हीट आणि असं रंगारंगाचं खाणं सुरू आहे, त्याच्यामुळे खूप जास्त हीटचा प्रॉब्लेम होतो आहे. आणि प्रेग्नन्सी म्हटलं की ऑब्वियस आहे, सगळं वाट लागून जाते शरीराची. तर असं आहे. आता आई येणार आहे उद्याला की काय बघू आता, उद्याचं कन्फर्म आहे तिचं, पण थोडं सुरू आहे की हो नाही हो नाही वगैरे. आणि तिला बोलवण्याचं कारण असं आहे, 9 महिने तर गौरवनीच काळजी घेतली, मला बिलकुल आईची गरज नाही वाटली. पण आता मला असं वाटतं आहे की आता ती जवळ असणं गरजेचं आहे, कारण इमर्जन्सी कधी पण काम पडू शकतं. अदरवाईज माझ्याकडनं आता बिलकुल एक पण काम होत नाही. आणि मला नाही वाटत गौरवला एक्झर्शन व्हावं, कारण त्याचं ऑफिस करून तो जे काही हेल्प करतो मला, ते मला नाही वाटत की आता तरी 4 दिवस आराम व्हावा म्हणून. आणि मला इतका त्रास होतो आहे, पण मी सांगू शकत नाही, कारण जे काम आहे ते तर आपल्याला करावंच लागणार आहे. किती मस्त आभाळ झालं आहे ना एकदम. ज्यांना ऑफिसला जावं लागतं किती प्रॉब्लेम होत असेल रे.
One eternity later.
तर गाईज आत्ता वाजल्या. तर गाईज मगाशी थोडा वेळ झालं उठलो आम्ही, फ्रेश झालो, चहा पिलो आणि आता असं सिच्युएशन झालं आहे की आज तर बिलकुल मूड नव्हता, कारण ते सगळं हिचं दुखण्या दुखण्यातच गेलं. आणि वेळेवर आज मला सुट्टी घ्यायला लागली, कारण की हिला थोडंसं पेन होऊन राहिलं होतं. आता माहिती पडेल, उद्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, उद्या एक्झामिनेशन होईल, जर चेक करेल की आलं की नाही आलं आहे, म्हणजे किती जवळ आलं आहे काय आलं आहे ते, बेबी किती जवळ आलं आहे सर्विक्स म्हणजे याच्या म्हणजे डायलेशन झालं आहे की नाही काही, then आपल्याला माहिती पडेल की कसं होईल म्हणून. आणि आज तर बघितलाच दिवस कसा गेला आमचा. इकडे विचार चालू आहे काय बनवू काय नाही म्हणून स्वयंपाकाचं. तर मग तुम्हाला मी आज ते हे दाखवतो, मी जे मी काम केलं, जे तुम्ही ड्रायर म्हणत होता, तुम्ही बघितलं होतं ड्रायरसाठी. तर हे करायचं होतं मला काम, मी हे काम करून घेतलं आज परफेक्टमध्ये. आणि इथे जे आहे ना, यासाठी हे जे सील नव्हतं होऊन राहिलं, हे पूर्ण पॅक केलं मी. थोडंसं निघालं होतं, म्हटलं जरा पॅक करून द्यायचं. आणि असं आता जरा ते बेटर दिसते, कारण की ते पूर्ण निघालं होतं जेव्हा मी फ्लॅट घेतला होता ते थोडंसं ते, कारण की हे निघालेलं होतं त्याच्यामुळे. आणि ते आज मी पॅक केलं, ते आता जरा छान दिसते आहे. येस. आणि टाईल्स पण वाळून गेली पूर्ण. पासून ते काम पडलेलं होतं, म्हटलं आज सुट्टी घेतलीच आहे मी तर करून टाकतो काम मी. आणि उद्या हॉस्पिटल जायचं आहे मला. उद्या थोडंसं लवकर लॉग इन करावं लागेल, कारण म्हणजे आपलं काम झालं पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे, त्याच पुढे लवकर लॉग आउट करू शकणार मी. सो let's see आता कसं होते. ठीक आहे, तर आता चला ब्लॉग एडिट करायचा मला, जो अपलोड करायचा आहे.
कळत नाही आहे मला आता.
त्रास होऊन राहिला?
जसं भारामुळे एवढा त्रास होत आहे खाली पोटाच्या की लिटरली, म्हणजे मला तर ब्लॉग पण शूट करायची इच्छा नाही होत आहे.
नाहीतर काय यार, असं जर राहिलं ना, त्रास तसंच राहिला ना, तर इच्छा नाही होत ब्लॉग शूट करायची.
म्हणजे माझं म्हणजे एक्स्ट्रीमच वाटत आहे आता मला, एकदम भार झाला आहे ना तो खाली.
तर काहीच करू नको स्वयंपाकाचं, तू फक्त थोडीशी खिचडी टाक.
नाही, मी खिचडी नाही बनवत, थोडासा भात बनवते, कांदा वगैरे तडका देऊ, कारण ना ते खिचडी पण खाल्ल्या जात नाही माझ्याकडनं.
बरं तसं कर मग.
मला भूक तर नाही थोडीशी होत आहे.
नाही, थोडासा भात बनव, म्हणजे होऊन जाईल.
माझं इतकं म्हणजे पेन करत आहे ना खरंच. मी एक तर लवकरात लवकर डिलिव्हरीची टाईम पण नाही येऊन जात आणि दवाखाना.
हा ना, तुला काहीच म्हणजे असं झालं आहे की पेन चालू होऊन राहिले, पण लेबर कधीपासनं होईन चालू, हे सगळे फॉल्स लेबर दिसून राहिले आहे. विचार करून राहिलो की कधी होते कधी नाही, पण ते आपल्या हातात नाही आहे की कधी डिलिव्हरी होईल कधी नाही. आता उद्या माहिती पडेल काय सीन आहे तो.
सीझर कधी करता येतं, पण नॉर्मलकडे जायचं म्हटलं,
सीझर तर आताही करता येते, 38 वीक्स आहे, आणखी बेबी फुल्ली डेव्हलप झालेला आहे, तर त्यामुळे पण नॉर्मलकडेच जायचं आहे.
पण आम्हाला सीझर नाही करायचं, आम्हाला नॉर्मलकडे जायचं आहे. कारण आणि पोझिशन पण सेफॅलिक असल्यामुळे आम्हाला मला नाही वाटत कोणता प्रॉब्लेम होईल म्हणून.
सेफॅलिक आहे, सगळं नॉर्मल आहे. बघू आता काय होते, तर आपल्या हातात तर नाही आहे, आपली शहाणपणा करू शकत नाही डॉक्टरसोबत. बघू आता काय करते, उद्या एक्झामिनेशन झाल्यावर माहिती पडेल कसं आहे सीन तो. तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया, ठीक आहे. म्हणजे खूप थकलो आहे, मला पण काम आहे.
कदाचित नेक्स्ट येणारा ब्लॉग, गाईज ब्लॉग कंटिन्यू बघा, कारण कदाचित येणारा नेक्स्ट ब्लॉग असंही असू शकते की आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट झालेलो.
कदाचित हां ॲडमिट झालं असू शकते. तर तेच सांगतो आम्ही तुम्हाला, समोरचे ब्लॉग म्हणजे जसं नोटिफिकेशन आलं ते चेक करा. थोडे एक दोन दिवस लेट होऊन राहिले ब्लॉग, सो ॲडजस्ट करा त्यासाठी. आणि तुम्हाला तर माहीत आहे, तुमचा भाऊ कंटिन्यू करेल, टाकेलच सोमवारचे ब्लॉग येईलच तुमच्यासोबत तुमच्यासाठी. ठीक आहे. तरी हार्ड आहे ते म्हणजे काय म्हणते, प्रवास हार्ड आहे, कारण की मला जागा लागते. कोणतीच गोष्ट आपण कंप्लेंट नाही करू शकत की मला जागा लागते, झोप नाही होत, अद्रक लसण कांदा, तर ते करू शकत नाही आपण. करायचं आहे तर मग पूर्ण करा, नाहीतर मग स्टॉप घ्या. बघत राहा ब्लॉग. चला, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. झोपा मग, टाटा.